जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टी डी क्रिएशनच्या पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तुम्हाला इफेक्ट कॉपी करून पेस्ट करायची गरज नाही, तुम्हाला डायरेक्ट फोटो ॲड करून तुम्ही व्हिडिओ बनवू शकता आणि तो एकदम कमी वेळात बनवू शकता. तो कसा बनवायचा आहे आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूया आणि हा व्हिडिओ आपण Alight Motion ॲपमधूनच बनवणार आहोत. व्हिडिओ बनवण्यासाठी लागणारे सर्व मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटचे लिंक दिले आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा. त्याला पासवर्ड आहे, त्यामुळे व्हिडिओ विना स्किप करता पूर्ण बघा. मटेरियल डाउनलोड व एक्स एम एल फाईल import करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर डिस्क्रिप्शन व आय बटनमध्ये व्हिडिओची लिंक दिली आहे, तो व्हिडिओ बघा, त्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रांनो शेअर करा. आपण अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर मराठीतून शिकवत असतो. तर मागच्या व्हिडिओच्या टॉप कमेंट रीड करून घेऊ आपण एकदा. तर स्वप् स्वप्नील क्रिएशन नाद केला तो तर कडक, तर धन्यवाद भाऊ. आणि सूरज एडिट बीटमार्क ओपन होत नाही, तर आपण यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला इम्पोर्ट करता येत नसेल बीटमार्क तर. आणि शुभम क्रिएशन पासवर्ड सांग, तर आपला पासवर्ड प्रत्येक व्हिडिओमध्ये असतो, तर पासवर्ड विचारायची गरज नाही कमेंटमध्ये. आणि तुम्हाला वाटत असेल तुमचं नाव व्हिडिओमध्ये यावं तर पुढच्या व्हिडिओ आजच्या व्हिडिओला कमेंट करा. चला तर आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तुम्हाला Alight Motion ॲपच्या मेन विंडोवरती येऊन जायचं आहे आणि आपला जो बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो बीटमार्क प्रोजेक्ट तुम्हाला करून घ्यायचा ओपन. त्या बीटमार्क प्रोजेक्टचा इंटरफेस अशा प्रकारे असेल, हे बघा. आणि यामध्ये तुम्हाला नवीन काही दिसायला मिळेल, ते म्हणजे हे ग्रुप्स आहेत. अशा प्रकारे ग्रुप दिसेल तुम्हाला. तर तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला हा जो चॅनलचा लोगो आहे हा डिलीट करून घ्यायचा आहे इथे आणि प्लसवाल्या बटनावरती क्लिक करून एडिवरती क्लिक करून आजचा जो सॉन्ग आहे तो सॉन्ग तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. आणि तो सॉन्ग ॲड केल्यानंतर त्या सॉन्गला सुरुवातीला झिरो पॉईंट दोन सेकंदाला कट करायचा आहे आणि हे कट करणे तुम्ही विसरू नका. हा हे जर कट केलं नाही तर तुमचं जे व्हिडिओ आहे तो एक चांगला दिसणार नाही, बीटमार्क व्यवस्थित बसणार नाही तुम्ही जर कट केला नाही तर. तर सुरुवातीला झिरो पॉईंट दोन सेकंदाला कट करून घ्या व्हिडिओ आपला गाणं. आणि त्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस असेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, खाली यायचं सर्वात खाली आणि हा जो ग्रुप ग्रुप पहिला दिसेल तुम्हाला सर्वात मोठा, तर तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे आणि इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन आप आपल्या फोल्डरमधील इमोजी आहे तो इमेज इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि बॅक यायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि आजचा जो ओव्हरले दिलेला आहे तुम्हाला तो ओव्हरले इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि तो ओव्हरले तुम्हाला या पी एन जीच्या खाली न्यायचा आहे. तर हे बघा, तुमची इमोजी वगैरे सर्व काही व्यवस्थित ॲडजस्ट होऊन जाईल. त्यानंतर अकरा पॉईंट अठ्ठावीसपासून ओव्हरले कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढच्या ग्रुपवर यायचं आहे. अरे तुम तुम्हाला जे आपले ग्रुपवर आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन अशा प्रकारे फोटो ॲड करायचा आहे. फोटो लहान असेल तर फोटोला फिल स्क्रीन करायचं आहे आणि त्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर पुन्हा तिथे यायचं आहे. हे बघा, तर आपला फोटो ॲड होऊन जाईल व त्या फोटोला इफेक्टसुद्धा लागून जाईल. तर तुम्ही शेवटपर्यंत असे इफेक्ट लावू शकता. फोटो ॲड करा शेवटपर्यंत अशाच प्रकारे आणि फोटो ॲड करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा एक फोटो ॲड करून दाखवतो. तर पुन्हा यावरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे आणि इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन फोल्डर ओपन करायचं आहे, फोटोला फिल स्क्रीन करायचं आहे आणि फिल स्क्रीन केल्यानंतर बे बॅक यायचं आहे तुम्हाला. तर तुम्हाला अशा प्रकारे फक्त फोटो ॲड करायचे आहे, दुसरं काहीच गरज करायची गरज नाही तुम्हाला. शॅडो रेलसुद्धा ॲड केले करून दिलेले पहिलेच तुम्हाला. त्यानंतर इथे यायचं आहे आणि जी नेम पी एन जी दिली आहे ती तुम्हाला ती नेम पी एन जी तुम्हाला ॲड करायची आहे अशा प्रकारे इथे आणि ती पूर्ण लेअरवरती उघडून घ्यायची आहे आणि लेअर अशा प्रकारे ती ॲड करून घ्यायची कोपऱ्यामध्ये. तर मी ब बाकीचे सर्व फोटो ॲड करून दाखवत नाही, कारण की खूप फोटो खूप सारे आहेत आणि ॲड करायला तुम्हाला खूप वेळ जाईल, मला खूप वेळ लागेल आणि व्हिडिओ खूप मोठा होईल आपला. तर अशा प्रकारे तुम्ही फोटो ॲड करा आणि तुमचा लोगो इथे टाका आणि व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या. सिम सिम्पल आहे, काहीच अवघड नाही आहे आणि एकदम सोपी पद्धत आहे. तर तुम्ही व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या, या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि एक्सपोर्टवरती क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आपण भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.